जय मल्हार.
ಕೊಟ್ಟ
व्यायाम ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ಯಾ?
ಅಲ್ಲಿ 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 ಹೋಗ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार.
ಆ ಕೊಂಡವಲ್ಲ ನಮ್ಮ ಮನೆ ಬಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮನೆ ಬಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮನೆ ಬಲ್ಲ ಹೋಗ. ಏ, ಅಲ್ಲಿ ಹೋದ ಆ ಗೇಟ್ ಬಲ್ಲ, ಆ ಕೊಂಡವಲ್ಲ ಕೊಂಡವ.
ए ए ಹೋಗಾಕಿ ಕರ್ಲಿತಾ ಹೋಗ ಆಡ್ತುಸು. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मनार ಬೇಡ್ರಿ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
ಏ ಕಾಲು ಆಡ್ಬೇಡ, ಆಡ್ಬೇಡಿ, ಬಿಡ್ತೇನಿಲ್ಲ ಬಾ.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय,
ಬಾಬು ಆಟ
लाईक करा.
ಹೆಂಗ ನಾಲ್ಕು.
हाय,
ಏ.
लाईक करा, लाईक. हो.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. हॅलो जी, हॅलो, हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक, नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करा. Hi hi hi, please like करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब प्लीज चॅनलला. चहा वगैरे झालं का सगळ्यांचं? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय, हॅलो, नमस्कार. चहा पाणी झालं का सगळ्यांचं? हाय, लाईक करा. बढ़िया, लाइक कर दो, लाइक लाइक करो. नया हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को. लाईक करा. कुठे राहतेस? सोलापूर जिल्हा. हाय, हॅलो. लाईक केलेला रिटर्न कोणी घेतलं र बाबांनो? लाईक करा, लाईक करा ना प्लीज, लाईक करत जावा. कमेंट टाकताना तसंच लाईक करायचं. लाईक, नवीन असाल तर सबस्क्राईब.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र सर्वांना. जय मल्हार, जय जिजाऊ. कुठून आहे ताई? मी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा. लाईक करा. लाईक केलेलं आणि सबस्क्राईब केलेलं रिटर्न का घेत असता तुम्ही? ओके, thank you, धन्यवाद. आप सोलापूर जिल्हा से. Like done, like done करा. प्रणिती शिंदे खासदार मग होय ना? झालंय की खासदार प्रणिती शिंदे. तुम्ही कुठला आहे? खूप छान मेकअप ताई, धन्यवाद. मेकअप वगैरे काय केलं नाही, पावडर लावलंय फक्त. छत्रपती संभाजी संभाजीनगरकर. ओके दादा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Like done, thank you. Hi ji, hi. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हाय ज्योती दीदी, हाय दादा, हाय. लाईक करा, लाईक डन करा. Like done.
Thank you, धन्यवाद. दादा, मला इंग्लिश येत नाही. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला इंग्लिश येत नाही. नमस्कार भाभीजी. नमस्कार दीदी, कशी आहेस? बरी आहे मी दादा, तुम्ही कशा आहात? जॉब वगैरे काही करत नाही मी. कहाँ से हो? सोलापूर जिल्हा. चॅनल कधीपासून चालू आहे तुझी? आता अडीच वर्ष झालं दादा माझं चॅनल सुरू होऊन. मजेत दीदी. आजचे व्हिडिओ होते दीदी. Thank you. Thank you. खूप दिवस झाले मग. हां. मग पेमेंट करत का? माझं नाव पूजा नाही, ज्योती आहे. पेमेंट नाही अजून सुरू झालेलं नाही. माझं कसं आहे ना, मध्ये माझं चॅनल बंद पडलं होतं. कॉपीराईट काय तर झालतं, डिलीट झालतं. डिलीट झाल्यावर तेव्हा वॉच टाईम खूप होतं, दोन ते अडीच हजार वॉच टाईम होतं. ते काय चॅनल डिलीट होऊन पुन्हा घेतले ना डिलीट झाल्यावर, तेव्हापासून परत नवीन वॉच टाईम सुरू झाला आहे. ज्योती काय टेन्शनमध्ये आहे का? नाही नाही नाही. दिवसांनी दिसली ज्योती. नाही, मी रोजच असते लाईव्हवर, सकाळी संध्याकाळी. इंस्टाग्रामवर आहे का ताई तू? हो, आहे ना. इंस्टाग्रामची लिंक आहे यूट्यूबवर.
बर ठीक आहे. बर thank you. तिथे पाऊस आहे का ग? नाही, आज पाऊस नाही, फक्त आभाळ आहे. आज पाऊस नाही, फक्त आभाळ आभाळ. आवाज खूप छान आहे ज्योतिताई. Thank you, धन्यवाद. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. दादा तुम्ही कुठून आहे? लाईक करा. आवाज खूपच बारीक आहे दीदी. खूप बारीक म्हणजे मी बाहेर बसले ना कट्ट्यावर आणि बाहेर बोलत बसलेत बाया. उगीच मी जोरानं बोलल्यावर त्यांनी माझ्याकडे बघणार, परत मी त्याच्या त्यांच्याकडे बघणार. उगीच नको तसं, म्हणून मी हळू बोलाले. लाईक you लाईव्हला लाईक करा म्हटले मी. अभिषेक अभिषेक कुचेकर. ठीक बर. किती फॉलोवर्स आहेत ज्योतिताई इंस्टाला? असतील सात आठशे आहेत. इंस्टाला आठशे आहेत.
ತೋರ್ಸಲಿ.
ओके दीदी, बरोबर आहे ताई.
ಮಮ್ಮಿ
मग काय व ये नाही तो. इंस्टाला आठशे आहेत आणि यूट्यूबला आठ हजार आहेत.
ಮಮ್ಮಿ ತಗದು. ಕೊಂಡಿಸಿ ಹಿಂಗ ಬರ್ತಾರೆ ಹತ್ತಲ್ ನಡಿ ನೋಡು ನೋಡು ಗಾಡಿ ನೋಡ್ ಬರ್ತಾನೆ.
यूट्यूबवर किती? फेसबुक फेसबुक नाही, फेसबुक काढलाय खरं, तेवढंच दोन तीन व्हिडिओ सोडलाय फक्त. यूट्यूबवर किती? आठ हजार आहेत, आठ हजार, आठ हजार तीनशे आहेत.
काय झालं दादा? जॉब करते का ज्योतिताई? नाही, जॉब करत नाही. गजानन सावळे काय कमेंट करतो तू? म्हणजे मला इंग्लिश येत नाही ना, त्याचा गैरफायदा घेतेत. लाईक करा. ज्योती दीदी बाय बाय. कामावरून निघालोय, जरा घराकडे निघतोय. हा, निघा दादा. बर, चालतंय. मला इंग्लिश येत नाही दादा लोक. हो, केलं like. Thank you. Bye bye bye. वर होती. हा, लई दिवस झालं दादा, ते पण दोन ते तीन वर्ष खालचं आहे ते. ते टिकटॉक बंद पडलाय की. अ टिकटॉक वर पण घातलंय, तीन चार व्हिडिओ घातलं होतं. टिकटॉकवर. ते आता सध्याला बंद आहे की टिकटॉक. आणि शेअर चॅट मध्ये पण आहे माझं अकाउंट. बर. दाजी काय करतात? शेती, रिक्षा चालवत्यात. ओके. चहा वगैरे झालं का? उठ. दादा, तुम्ही कुठला आहे? गाव कोणतं?
झालं चहा. बर, मी काय विचारले तुम्हाला, तुमचं गाव कोणतं? कुठलं? छत्रपती संभाजीनगरकर. हे कुठं येतंय दादा? हाय हाय. दाजी जॉब करतात काय? जॉब वगैरे करत नाही ते, शेती करतात. हाय हाय हाय. Sonu and Somu, S O N U, सोनूच होताय वाटतंय. तू कुठ कुठून बोलत आहे ताई? मी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा से. हाय. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. बर. हाय. सोलापूर कुठला आहे तुम्ही? सोलापूर सिटी. सोलापूरमध्ये राहते मी. पडलं आहे का तिकडे? नाही, फक्त आभाळ आहे. मी नातेपुतेचा आहे. बर. सोलापूरमध्ये महानगरपालिका आहे का? हो, आहे ना, महानगरपालिका आहे. बर. का हो, काय झालं? महानगरपालिका विचारलं तुम्ही. खूप गोड आवाज आहे. Thank you. ए श्री. ताई, तू खूप छान आहे. होय, thank you, धन्यवाद. नमस्कार ज्योती ताई. नमस्कार, जय मल्हार. सहज विचारलं. बर, कन्नडमधून बोला बरं. जय मल्हार, नमस्कार ಹೇಳ್ರಿ. ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡ್ರಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ರಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ.
जय मल्हार. काय कन्नडमधून आहे? कन्नडमधून म्हणजे मी काय म्हटलं, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मारारी माठरी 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 नाही, माडरी. समजलं ते. बर, चहा कुडद्रे यूट्यूब फ्रेंड, चहा कुडद्रेನು? सोलापूरमध्ये माझे मित्र आहेत. हो का? बर. म्हणजे काय? मी म्हंटले यूट्यूब फ्रेंड, चहा वगैरे पिले का? माड्री, हा राईट. नको कन्नड, मराठीमधूनच तू बरी आहेस. <laughs> काय झालं मग? तुम्हीच कमेंट केलं ना कन्नडमधून बोला म्हणून, म्हणून मी कन्नडमध्ये बोलले. यूट्यूबवरील सर्व मित्रांनो, चहा पिले का तुम्ही? <laughs> मी आता लाईव्ह संपवणार आहे. लवकर लवकर कमेंट करा. चालू फक्त एक मिनिट चालू आहे लाईव्ह. महाराष्ट्रात राहते राहतो ना, मग मराठी तर बोला. मी महाराष्ट्रामध्ये बोलते, माझं प्रॉपर भाषा आहे कन्नड. घरात मला समजते कन्नड. हो का? बर, ओके, बाय बाय. हाय ताई, तुझे गाव कोणतं ते आहे?
सोलापूर जिल्हा आहे माझं गाव सोलापूर. सोलापूर. हो, मी नाही केले कमेंट. कन्नड बोलून बोलून आणि आता तुम्ही कन्नड बोलला. मग मराठी बायको बघून करावं ना. मराठी बायको करून घ्यावं दादा. कन्नड बायको कशाला करून घेतला? मराठी बायको करून घ्यावं ना. ओके की के ओके. दहा number like done. Thank you दादा, सिद्धार्थ दादा. हाय. मला अभिमान आहे मराठी असल्याचा. होय. म्हणजे इथं सोलापूरमध्ये महाराष्ट्र आहे, मग मराठीत चालणार ना कुठं पण. ताई, चहा पिली का? हो, पिले ना. तुमचं झालं का चहा पाणी? माझा नवरा होय, माझा नवरा शेती करतोय. मराठी पण बोलते ना. <laughs> हो का? बर. ए श्री बा अभ्यास माडते. मॅरेज असल्यास तसं होते. होय सिद्धार्थ दादा, तुझं लव्ह मॅरेज आहे? लव्ह मॅरेज आहे का सिद्धार्थ दादाचं? नाही अजून. बर. इन वन आहे. ए ये ना. आ हां, टू इन वन आहे. बर. <laughs> लव्ह मॅरेज कोणाच्या आहे ह्याच्यामध्ये? रागाला गेल्यावर कन्नड मधून शिव्या देते. <laughs> कन्नड मधून शिव्या देते होय. वा दादा, मग समजताय का नाही त्यांनी शिव्या दिलेला? Okay, bye bye. हाय ताई. हाय दादा, शिव्या दिलेलं कळतंय का नाही तुम्हाला? म्हणजे स समजताय का नाही?
नाही नाही, कुमार दादा अरेंज मॅरेज आहे. बर. पिशवी तो ಬರೆಯಾಗತ್ ನಡಿ, ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಾಕತ್ತಿ. बर, चला, बाय.